भास्कर गावित साहेब, रावण चौरे साहेब तसेच गिरीश अण्णा गावित हे आज उपस्थित झालेले आहेत. आजचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे pesa bharti, जो पाच तारखेला शासन निर्णय निघाला, जो मानधन तत्वावरचा, तसेच धनगर घुसखोरी आणि जो विशेष भरती आहे साडेबारा हजार पदे, याच्याबद्दल जी आज काही थोडक्यात आपण पात्रताधारक आहेत जे आज उपस्थित झालेले आहेत इथं कंसरा कंसरा चौकामध्ये जे उपस्थित झालेले आहेत, तर त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला हे मान्यवर लाभलेले आहेत. तर त्यांनी आम्हा विद्यार्थ्यांसाठी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करावे आणि त्याच पद्ध त्याच पद्धतीने जे मार्गदर्शन करतील तसेच तोच मार्गदर्शन समाजासाठी तसंच विद्यार्थ्यांसाठी पण उपयोगी राहणार आहे. कारण की हा पेसाचाच विषय नसून हा समाजा समाजाचा सुद्धा विषय आहे. कारण की जसं चौरे साहेबांनी सांगितली की दीर्घकालीन विचार करायचा, तात्कालीन विचार करण्यापेक्षा आपण दीर्घकालीन जर का आपण विचार केला तर खरंच चांगलं होईल. तात्कालीनचा आपण सुवि सुविधा आपण बघून घेतल्या, ह्या मानधन तत्वावरच्या समजा तात्कालीन आपण ऑर्डर घेतल्या तर भविष्यात काय होईल त्याचा परिणाम. भविष्यात खूपच आदिवासी विकास भवनचे मुद्दे आपण ज्वलंत बघतोय. प्रत्येक वेळेस ते रिन्यू, प्रत्येक वेळेस ते ऑर्डर घेण्यासाठी जे पी गावी साहेब असतात किंवा मग गावी साहेब, भास्कर गावी साहेब असतात, प्रत्येक वेळेस ते कौन प्रकल्पासाठी जरी ऑर्डर नाही दिल्या तरी ते जातात का बाबा द्या ह्या मानधन तत्वावरती यांच्या ऑर्डर द्या. तसेच गावी साहेब आहेत ते पण ते पण नाशिक प्रकल्पामध्ये ते पण सांगतात का द्या आमच्या आदिवासी पोरांच्या मानधन तत्वावरच्या ऑर्डर द्या. म्हणजे ही ऑर्डर घेतली का प्रत्येक वर्षी आपल्याला रिन्यूअल करावं लागते, जे आदेश असतो तो प्रत्येक वेळेस रिन्यू करावा लागतो. तर आता आपण काय करावं यासाठी आज मार्गदर्शन आपल्याला लाभले, मार्गदर्शक आहेत, त्यांनी आम्हा विद्यार्थ्यांसाठी चांगल्या प्रकारे मार्गदर्शन करावे आणि त्यांची रणनीती काय आहे ती आपण म्हणजे ते आज आपल्याला सांगतील तसं आपण करणार आहोत. त्याच्यासाठी आज ही आढावा मीटिंग आहे.
आमचे सगळ्याचे मार्गदर्शक आणि आदिवासी समाजाचे खरे आधारस्तंभ जे पी गावित साहेब, माजी आमदार, विधानसभेचे माजी सभापती अध्यक्ष आणि जिल्हा परिषदेचे माजी सदस्य भास्कर गावित साहेब, हे खरे आपले योद्धे. म्हणजे मी तर काय मरेपर्यंत सांगणार आहे की ज्यांच्या समाजाला एकत्र करायचं काम हे तीन योद्धे होते त्यातले हे दोन मित्र. जो परवाचा जी आर झाला, मग अशी मी बोलता बोलता पण तुम्हाला बोललो की मी पस्तीस वर्ष शासनामध्ये सेवा केली आहे. मी समाजाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. मी आदिवासी बचाव समितीचे पण अध्यक्ष आणि सगळ्या चळवळीमध्ये म्हणजे जे असेल धनगर कोर्ट असेल ते सुप्रीम कोर्टापर्यंत पिटिशन दाखल करेपर्यंत माझ्या नावाने पण पिटिशन दाखल आहे. बोगसच्या संदर्भात माझ्या माझ्या समाजाच्या वतीने मी पिटिशन दाखल केले, म्हणून मी या पूर्ण चळवळीत आहे आणि याला मला गाभा बऱ्यापैकी माहिती. परवाचा जेव्हा जी आर आला सगळ्यांना आनंद वाटला, मला वाईट वाटलं. त्याच्यासाठी मी वाईट वाटलं की म्हणतो मग या लोकांनी आपल्या लोकांनी अभ्यास कोणी सांगितलं कसं केलं मला माहिती नाही. पेसाचा जो काही राज्यपालाने अधिकार दिला होता त्या अधिकाराने यांनी खीळ घातली. आपली मागणी होती एक सप्टेंबर पासून आपण नाशिकच्या गोल क्लबवर उपोषण बसले, तुम्हाला दाद मिळत नाही म्हणून साहेबांनी, मला तर माहितच नाही, साहेबांच्या तिघा आपल्या योद्ध्यांनी निर्णय घेतला आणि तुम्हाला आधार म्हणून ते उपोषणात बसले. आणि कुठेतरी आपण एकोणतीस तारखेला दखल घेतली, मोठा मोर्चा निघाला अठ्ठावीसला आणि आपल्याला मुख्यमंत्र्यांनी विरोध केला. आम्हालाही त्या दिवशी हेच शब्द दिलं, पण त्याच्यावर आम्ही ठाम होतो नाही. आणि ती पुन्हा आपल्या मागण्या मान्य होत नाही म्हणून सरकारमध्ये मला वाटतं या पंचवीस आमदारामध्ये आम्ही पडणार का, आम्हाला कोणी विचारत नाही का, आम्हाला कोणी हे करणार नाही का, असं काहीतरी झालं असेल.
मला फोन आला रविवारी जिराळ साहेबांचा की आम्ही उपोषणाला याच्या पुतळ्यासमोर बसणार आहे, तुम्ही या. आणि मला खरंच बरं नसल्यामुळे म्हटलं साहेब ठीक आहे, प्रयत्न करतो, पण मला बरं नसतं, मी काय केलं नाही. पण मित्रांनो त्यांचं काय निर्णय झाला माहिती माहिती नाही. आणि तिथे काही स्टंट झाली मी तास झाले नावाकडे. ते पहिल्या दिवशी जिराळ साहेबांना दहा तास मुख्यमंत्र्यांनी बाहेर उभं केलं. मी मागील वर वाटत असेल की धनगराचा असाच दोन दीड वर्षापूर्वी मोर्चा निघाला होता नाशिकमध्ये, आणि मी त्या जाहीर याच्यात सांगितलं होतं की तुम्ही पक्षाचे पहिले जोडे बाहेर काढा आणि मग इथं बोला. त्यावेळेस सगळ्यांना वाईट वाटलं की वाईट याच्यासाठी वाटलं असेल, मी सांगत होतो की माझं स्वतःच वैयक्तिक मत, तुम्ही जोपर्यंत आपण सगळे आमदार खासदार पक्षाचे जोडे बाहेर ठेवत आणि म्हटलं तुम्ही आमदाराचे राजीनामा द्या, आमदार तुम्ही आम्ही केलं, तुम्ही आमदार नका राजीनामा देऊ, पण पक्षाचे जोडे तुम्ही घेऊन आले, तुम्ही पक्षाचे जोडे असल्यामुळे तुम्हाला बोलता येत नाही, तुम्ही बांधले आहे तर तुम्ही त्यावेळेस जर निर्णय घेतला सामने हे पक्षाचे राजीनामे, सगळ्यात जास्त महत्व त्यांना मिळालं असतं. पण आज अशी अवस्था झाली की काही काळापासून व्हॉट्सअप फिरतं साहेब, पेपरला नाही, पण आम्ही जेवढे उच्च शिक्षित आहोत किंवा नोकरदार मंडळी, आम्हाला हे अजिबात मान्य नाही. भविष्य तुम्हाला मी सांगतो की हे रोजंदारीचे जे काही वीस वर्षापासून असेल शाळेमध्ये हे पोरांच्या आधी सुद्धा दरवर्षी आम्हीच काढायचा प्रयत्न करतो, कारण आम्हाला आता लाज वाटते. आम्ही त्याच वेळेस त्यांना सांगायचो की मुलांनो तुम्ही रोजंदारीचे आदेश दरवर्षी वाढू नका, कुठेतरी थांबा तुम्ही, म्हणजे हा ज्याचा शेपूट आहे हे शेपूट थांबलं पाहिजे. तर संघटनेला सुद्धा असं वाटलं आम्ही मदत करू, ते म्हणे की ह्या आम्हाला विरोध करतो आणि आम्हीच त्यांना मदत केली. तुम्ही जर एखादा असं मानधन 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 शेपूट वाढत असाल तर तुम्ही कधी आयुष्यात परमनंट होणार नाही, तुम्ही कधी तुम्हाला काय नोकरी होणार नाही. आणि तुम्ही डोळे उदाहरण आहे, अजून बघूया त्यांची काय अवस्था आहे. आणि ह्या पद्धतीनेच तुमचा निर्णय झालेला आहे, तुम्ही घ्या, मी म्हणत नाही तुम्ही जरी माझ्या विरोधात गेलात पण मी परखड मताचा आहे, कारण मला समाजाने कोण द्यायचे, मला तुम्हाला पन्नास लोकांना कोण द्यायचे नाही, माझा समाजाचा मला विचार करायचा. हा निर्णय झाला, हा समाजाचा निर्णय झालेला आहे आणि समाजाने या बाबतीत पुढील धोरणा म्हणजे पुढील मी जे म्हणतो पुढील पिढीसाठी असा विचार केला पाहिजे. म्हणून मला ह्या निर्णयाच्या विरोधात मी तरी आहे किंवा माझं मत आहे असं स्पष्ट मला म्हणणं आहे. म्हणून बाकीचे अनुभवी साहेब आहेत, भास्कर गावित साहेब आहेत, तुम्हाला पुढील मार्गदर्शन करतील. पण जे काही चाललंय आपल्या बाबतीत याला खरं तर कारणीभूत हे आपले आमदार लोक कारणीभूत आहेत, एवढं मी ठामपणे सांगतो. धन्यवाद. जय हिंद.
आज या ठिकाणी कंसरा चौकात पेसा संदर्भात ज्यावेळी काही पाच तारखेला जार निघाला आणि त्या जारमध्ये जे काही अटी शर्ती असतील त्या आपल्याला टाकून दिल्या आणि तशा प्रकारे तो जार काढला गेला. आणि त्या संदर्भात ह्या ठिकाणी आज गावित साहेबांच्या, माजी आमदार गावित साहेब यांच्या नेतृत्वाखाली आज ही तुमची तरुणांची बैठक बोलवली. मला तर माहीत नव्हतं, पण मी त्यांना काल संध्याकाळी विचारलं, अरे बाबा उद्या कुठे जायचं आहे, तर बाबा तू उद्या जरा कंसरा चौकात ये, म्हणजे आपल्याला तिथे बैठक करायची आहे आणि त्याच्यानंतर वणीला एक बैठक आहे, आम्ही बैठक लावली, त्या बैठकीला जायचं आहे. आणि म्हणून ही ह्या ठिकाणी तुमची तुम्ही तरुण म्हणजे सुशिक्षित जे पात्र जे कुठेतरी म्हणजे नोकरी शोधू शकताय, मिळवू शकताय आणि ज्यांचे आदेश काही झाले, काहींची नावं आले, अशी सगळी तुम्ही तरुण मंडळी ह्या ठिकाणी आहात. ह्या ठिकाणी जो काही जार निघाला आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की तुम्ही सगळी मुलं गोल क्लबला बसली आणि गोल क्लबला बसल्यानंतर त्याच्यानंतर गावित साहेबांनी त्याच्यात इंटरेस्ट घेतला आणि आमच्यासारख्यांना सगळ्यांना त्या ठिकाणी जमा केलं आणि तुम्हाला पाठिंबा म्हणून आपण फार मोठा लढा उभा केला. तो लढा एवढा मोठा होता की आपल्या पण आशा पालवीत झाल्या, तुमच्या पण आशा पालवीत झाल्या असेल की आपल्याला आता कुठेतरी पेसा संदर्भात पेसा सतरा संवर्गाच्या परमनंट नोकऱ्या मिळतील आणि त्या नोकऱ्या मिळाल्या तर आपलं कुठेतरी उपजीविका भागली जाईल. आणि त्या दृष्टिकोनातून आम्हाला पण वाटलं तर की आपल्या मुलांना आता काही कुठेतरी न्याय मिळेल आणि त्या न्यायातून त्या मुलं उभी राहतील. पण तसं काही झालं नाही. आम्ही जो लढा उभा केला होता, आमचं जे म्हणणं होतं की सतरा संवर्गातल्या ज्या भरत्या आहेत त्या भरत्या जवळजवळ साडेआठ हजार का किती ज्या भरत्या आहेत त्या भरत्या सरळ भरत्या आहेत की तिथे तुम्हाला कॉन्ट्रॅक्ट भरती करताच येत नाही, सरळ भरती आहे, गव्हर्नमेंटच्या भरती आहे आणि त्या भरत्या कराव्या तुम्ही, अशी आमची मागणी होती. गावित साहेबांनी ते निवेदनात लिहिलं, चौरे साहेबांनी सांगितलं, सगळ्यांनी सांगितलं, आमचं शिष्टमंडळ गेलं. तुमच्यातली काही मुलं असतील त्यांना पण माहिती आहे की सगळं शिष्टमंडळ जात असताना मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हा निर्णय आम्ही लवकरात लवकर निकाली काढू आणि परमनंट नोकऱ्या देऊ असं सांगितलं, आपल्याला असं आश्वासन दिलं. पण आपली जी काही मंडळी होती ती मंडळींनी कुठेतरी थोडासा आपली इज्जत जाते का काय, का कुठल्या पद्धतीने आपलं थोडं ते हे होत आहे आणि त्याच्यासाठी काही यांनी एकत्र येऊन आणि तिथे ठिय्या आंदोलन वाटलं माझ्या माझ्या मते केलं. ठिय्या आंदोलन करत असताना अतिशय वाईट वागणूक सरकारने दिली की आपल्यासारखा आपल्या महाराष्ट्राचा अध्यक्ष आणि उपाध्यक्ष ज्यांनी भुसवलं त्याला दहा दहा तास दरवाजात मुख्यमंत्र्याच्या उभं राहावं लागतंय, तिथेच आपली सगळी मानहानी होऊन गेली. ही वाईट खेदाची गोष्ट आहे. आणि म्हणून आपल्याला कुठंतरी आपल्याला सन्मान आहे की नाही, म्हणजे आदिवासी म्हणजे अशीच माणसं आहेत का? अहो, जो माणूस आदिवासी हा इथला आदिवासी माणूस हा आधी काळापासून राहणारा माणूस, ह्या देशाचा मूळ मालक, आणि त्यांना तुम्हाला दहा दहा तास तिथे उभं केलं जात आहे, ही अतिशय अतिशय दुर्दैवी बाब आहे ना. आपण काय केलं पाहिजे का ह्या देशाचे मूळ मालक आपण, आपल्याला कोणीतरी वनवासी करून टाकायचं, कोणीतरी वेगळंच काहीतरी करून टाकायचं, कोणीतरी जहार काढायचा. आता त्या दिवशीची जहार जेव्हा निघाला, मी पाहिला ते उडून याच्यावरून पडले, तर याच्यावरून एवढे याच्यावरून खाली उडी मारली, तिथं गवगवा झाला, आमदार उड उड्या मारू राहिले बुवा, आणि त्यांनी फसवा जार काढला. फसवा जार मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी फसवा जार काढला म्हणजे राज्यपालाला सांगून की यांना कुठेतरी खुश करायचं आहे, इलेक्शन आहे पुढे, इलेक्शन आता एक पंधरा दिवसात आठ दिवसात आरक्षण आचारसंहिता लागेल, तुमच्या नियुक्ती होते की नाही हे मला माहित नाही, तुम्हाला ज्यांना मिळतील त्यांना मिळतील, पण बाकीचे तर तसेच राहतील असा माझा अंदाज आहे, आणि त्यांना नियुक्ती मिळणार नाही. अशा पद्धतीने त्यांनी कुठेतरी थातूर मातूर ते इलेक्शन डोळ्यासमोर ठेवून आणि जार काढला. त्याच्यात स्पष्ट म्हटलंय की कॉन्ट्रॅक्ट बेसवर अहो कॉन्ट्रॅक्ट बेसवर तर सगळेच लोक करता येतात मग आता कंपनी आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवरच. एखादा आता आमच्या आमच्या इकडले लोक आहेत द्राक्षाच्या बागावर टेंडर घेत आहे कॉन्ट्रॅक्ट बेसवर. म्हणजे तुम्हालाही तुम्ही एवढं शिक्षण घेऊन, तुम्ही एवढी मेहनत करून, तुम्ही एवढा जीव काढून रात्रंदिवस जो अभ्यास केला त्याचं जर फळ असं कॉन्ट्रॅक्ट बेसवर मिळत असेल तर ते अतिशय चुकीचं आहे. आणि म्हणून आपल्याला कुठेतरी जागं होणं गरजेचं आहे. भविष्यात आमचे गेले दिवस, तर तुम्हाला भविष्य पुढचं आहे आणि तुमचं भविष्य म्हणजे तुमच्या पुढच्या पिढीचं भविष्य आहे. जर आज असं झालं तर पुढच्या पिढीला तुम्ही काय करून देणार आहात किंवा कसे नेणार आहात हाही महत्वाचा विचार केला पाहिजे. आणि म्हणून आपल्याला अतिशय गावित साहेबांच्या मार्गदर्शनाखाली चौरे साहेब आहेत, चौरे साहेब आहेत, इतर बाकीचे जे आपली नेते मंडळी आहे की ज्यांना ज्यांचा गाढ अभ्यास अभ्यास आहे पेसाबद्दल की पेसा काय भानगड आहे, या सगळ्यांचा म्हणजे एक बैठक करून आणि त्याच्यावर निर्णय घेऊन आपल्याला कुठली तरी दिशा ठरवावं लागणार आहे. त्याच्याशिवाय आपल्याला कुठेतरी मार्ग म्हणजे निघणार नाही. जेणेकरून जर आपण असं सरळ कॉन्ट्रॅक्ट बेसवर केल्या, तुम्हाला एक एक वर्षाच्या अकरा महिन्याच्या ऑर्डरी दिल्या, परत अकरा महिन्यांनी जायचं आणि परत ऑर्डर घ्यायची, आयुष्य असंच संपवून जायचं. नाही तर काही इथं काही ना मुलं लग्नाजोगी असतील, काही बरीचशी मुलं लग्नाजोगी असतील, अकरा अकरा महिन्याच्या ऑर्डर दिल्या, अकरा महिन्यात किंवा म्हणजे मुलगी पाहायला घरचे लोक जात आहेत आणि अकरा महिन्यात याची नोकरी जाते आणि हा तिथं घरी जातोय, तर असं होता कामा नये. ही आपल्याला कुठेतरी अतिशय बारीक विचाराने आपल्याला त्याच्यावर विचार करून आणि आपल्याला निर्णय घ्यावा लागणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुम्ही सगळेजण आलात. इथे या कंसारा चौकात जी काही पेसा संदर्भात जी भरती आहे त्याच्या संदर्भात आपल्याला गावित साहेब अतिशय महत्वपूर्ण मार्गदर्शन करतीलच, पण आपल्याला चांगल्या प्रकारे एक दिशा ठरवणं अतिशय गरजेचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून सगळी तुमची मुलं आहेत जी साडेआठ हजार लोक मुलं म्हणताय ही सगळी एकत्र झाली पाहिजे, जेणेकरून कुठेतरी समाजामध्ये आपल्याला उठाव करावा करावा लागणार आहे. मागच्या वेळेस आपण उठाव केला, आम्ही उपोषणाला बसलो, जनतेने आपल्याला सगळ्यांना साथ दिली, तुम्ही मुलं होते, आम्ही तिघे जण बसलेलो होतो. चौरे साहेब सगळे म्हणजे काय आपल्याला मिळालं पाहिजे काय मिळालं नाही पाहिजे याच्यासाठी नियोजन करत होते, वकिलांबरोबर बसत होते, कुठल्या मान्य मागण्या आपण मान्य टाकल्या पाहिजे, याच्याकडून मांडून मागण्या मान्य मान्य करून घेतल्या पाहिजे, अशा पद्धतीच्या सगळ्या ही कंपनी करत होती.
मान्य करून घेतलं पाहिजे.
पण ह्याच आपल्या कंपनीने कुठेतरी त्यांच्या स्वार्थापोटी कुठेतरी अतिशय घाईगर्दीने किंवा त्यांना समजला नसेल म्हणून कुठलाही आपल्या पोरांवर अन्याय होत असेल, आता डोळ्यांनी आपण अन्याय अन्याय पाहतोय की कॉन्ट्रॅक्ट बेसवर तुम्हाला देतोय, सरळ भरती म्हणून का देत नाही, हा आपला खरी सवाल आहे. आणि म्हणून आपल्याला सगळ्यांना परत एकदा उठाव करावा लागणार आहे. गाव साहेबांच्या नेतृत्वाखाली सगळ्यांनी तुम्ही सगळी मुलं सगळ्या आपल्या महाराष्ट्रभर सगळ्या मुलांना कॉन्टॅक्ट केले पाहिजे आणि आपण नियोजन करून आम्ही तुमच्या बरोबर सदैव आहोत. आमचं काहीच नाही, आम्हाला काही करायचं पण नाही, तुमच्यासाठीच आम्ही आहोत, पण आपल्या मुलांना कुठेतरी काहीतरी न्याय मिळाला पाहिजे. आणि म्हणून तुम्ही सगळे तरुण तरुणी सगळे एकत्र आले पाहिजे आणि समाज कसा एकत्र करायचे ते आम्ही ही सगळी व्यासपीठावर बसलेली मंडळी करत, पण तुम्ही जी इच्छुक मंडळी आहे किंवा जे तरुण आहे, जे ज्यांना नोकरीला घ्यायची आहे, अशी मंडळींना तुम्ही तयार करणं आणि समाजाला कसं समाज उठवणं हे आम्ही ठरवू, असं सगळ्यांना विनंती करतोय आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.
बद्दल खूप तळमळ आहे. तुम्ही या ठिकाणी तुम्ही स्वतःचा स्वार्थ न बघता समाजाचा आणि ह्या विद्यार्थ्यांचा तुम्ही विचार करता, तुम्ही जीवाची पर्वा न करता. आणि नक्कीच तुम्ही जे जो तुम्ही <clears throat> पाच सहा दिवसाचा किंवा जो एक महिन्यापूर्वी जो उपोषण झाला त्याचा खरंच फळ भेटणार आहे आपल्याला. तरी आता पुढील जी दिशा आहे ते माननीय जे पी गावित साहेब आपल्याला दोन म्हणजे शब्दात
काय करायचं त्याच्याबद्दल थोडी आपल्या सगळ्यांची चर्चा झाली पाहिजे.
थोडं
तर म्हणजे आपण आम्ही तर सांगणार, म्हणजे
तुमचं पण मत विचारा.
तुमचं पण महत्व आहे साहेबांचं.
भास्करने भाषण केलं तसं आम्ही भाषण करणार, तुम्ही ऐकणार.
हा असं
परंतु याच्यात कसं आहे, आता इलेक्शन पण दोन चार दिवसावर आचारसंहिता पण आहे, त्यामुळं आपल्याला जे काही आता जी आर काढला आहे तो जी आर सुद्धा आपल्या बाजूचा नाही आहे, म्हणजे तो सुद्धा आपल्या नुकसानकारकच आहे.
आचारसंहिता लागते.
आणि अशा वेळेस तो जी आर काढला आहे की त्याच्यावर जास्त कोणी राजकीय अशा प्रकारचा म्हणजे सरकारवर दबाव टाकेल अशी परिस्थिती पण नाही. कारण कोणी आता आंदोलन जरी केलं तरी चार पाच दिवसावर आचारसंहिता डिक्लेअर झाली तर ते वर हात करून देतील, ते म्हणतील आता आचारसंहिता झाली, कुठलाच आता धोरणात्मक निर्णय घेतला जाणार नाही, म्हणजे आपण पण बसलो ना ते पण बसले. म्हणून आता त्याच्यावरती काय करावं असं तुम्हाला वाटतंय? कारण परिस्थिती दोन्ही बाजूने अडचणीचीच आहे. एक आपण जर ते आपल्या याच्या म्हणजे मानधन तत्वावर आपण ऑर्डर घेतली तर हे आता दोघा तिघांनी सांगितलं, तुम्हाला पण माहित आहे, ज्या आश्रमशाळेकडं स्वयंपाकी, कामाठी, शिक्षक यांना मानधन तत्वावर जे दिलेलं आहे सोळा सोळा हजार रुपयावर, ते दरवर्षी तेच बदलत राहतात, म्हणजे अजून सुद्धा परमनंट नाही. ज्यांनी दहा वर्ष शिक्षकाचं काम केलं त्याची सिनियरिटी धरली त्यांनी, म्हणजे कशासाठी परत परत म्हणजे हे मानधनावर देण्यासाठी पहिला प्राधान्य त्याला दिलं, पण मानधनावरच दिलं. त्याच्यानंतर जे जसे जसे दोन वर्षाचे, तीन वर्षाचे, नंतर काही एक वर्षाचे, अजून तसे शिल्लकच आहे. म्हणजे आपल्याला आज जे काय आहे ते दरवाजे बंद करायचं काम चालू झालेलं आहे. ज्या आपल्या सवलती आहेत त्या सवलती हळूहळू कायद्याने आपल्याला देय आहेत त्या, परंतु ह्या सरकारच्या धोरणामुळं, सरकारच्या खरं म्हणजे आपल्या आदिवासीच्या विरोधी धोरणामुळं ते हळूहळू एक एक आपल्या सवलती डायव्हर्ट करायला लागले. ते कमी करत नाही कुठं, आपल्या ज्या सवलतीच्या कायद्यामध्ये सवलती आहेत त्या कमी नाही करत, पण ऑर्डर देतानाच अशा प्रकारची दिली जाते की ती म्हणजे धड आपल्याला परमनंट नाही. आणि असंही म्हणत नाही की तुम्हाला आम्ही ऑर्डर देणार नाही, ते देतात, परंतु ती ऑर्डर काय तुमच्या म्हणजे चांगल्यासाठी देत नाही. आता एकाच वेळेस इंटरव्ह्यू झाला, बाकी त्याच्यानंतर त्या लोकांना परमनंट ऑर्डर दिली. त्यांना काही लोकांना याच्या अधीन राहून, सुप्रीम कोर्टाच्या अधीन राहून, निकालाच्या अधीन राहून त्यांना ऑर्डर दिली. आपलं म्हणणं तेच होतं, तुम्ही त्यांना जशी ऑर्डर दिली तशी आपल्याला द्या. आपल्याला जर तशी ऑर्डर दिली त्यांचं वाटोळं होईल तेव्हा आपलंही वाटोळं होईल, बरोबर की नाही? परंतु तसं नाही केलं त्यांनी, त्यांना ऑर्डर दिल्या आणि आपल्या आदिवासी मुलांना मात्र त्यांनी ज्या ह्या जे काही टेम्पररी आणि मानधन तत्वावरच्या तुम्हाला हे अकरा महिन्याचाच करार राहील का किंवा अकरा महिने आणि एकोणतीस दिवस, कुठेतरी एखाद्या दिवसाचा गॅप टाकूनच तुम्हाला ऑर्डर मिळेल. आणि तो सुद्धा स्टॅम्प पेपरवर लिहून घेतील की मी कुठं कोर्टात जाणार नाही, परमनंटची मी मागणी करणार नाही, अशा प्रकारचे बहुतेक आता हे जे गेलेले पोरं आहेत त्यांचे एकदा काय काय कागदपत्र जमा करतात ते पण एकदा पाहून घ्या तुम्ही. आणि ते सगळे म्हणजे कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर ते सगळे नियम तुम्हाला लागू राहतील. तर मला वाटतं की ह्या दोन तीन अडचणीच्याच गोष्टी आहेत. तर तरी आम्ही विचार केला, म्हटलं एकदा तुमच्याशी चर्चा करावी, तुमची तयारी कशी आहे ते पण पाहावं आणि त्याच्यानंतर आपल्याला काय करता येईल सगळ्यांना मिळून आदिवासी म्हणून ते एकदा नंतर ठरवता येईल. सगळेजण आदिवासी नेते, कार्यकर्ते आणि सर्व आपले जे नोकरीला पात्र असलेले सर्व उमेदवार. आता याच्यामध्ये कसं आहे ते मी मागे पण सांगितलं की तुम्ही ज्याला थोडीशी जाणीव आहे तो इथं तुमच्यामधला येतोय, बाकी तर घरी बसून ऑर्डरची वाट पाहतात. तुम्ही केव्हा परमनंट ऑर्डर काढता आणि मग तो फक्त ऑर्डर घ्यायला येईल, तर ते सगळे लढायला येतील अशातला भाग नाही. आम्ही आम्हाला पण माहीत आहे सगळे लढणारेच असतात तसं पण नाही, लढणारे मोजके लोक राहतात, त्याच्या पाठीमागे घोषणा देणारे राहतात आणि पाठीमागे पाठीमागे पळणारे राहतात, ते फायद्याच्या वेळेसच राहतात. त्या पद्धतीने आता हे पाच सात दिवस राहिले, याच्यामध्ये सरकारला नमवायचं असेल तर काय करावं लागेल? कारण सरकार इतकं निगरगट्ट झालेलं आहे, आपल्याला आश्वासन देऊन सुद्धा ते पाळू शकत नाही. सगळ्यांच्या समोर तुमचे प्रतिनिधी त्याच्यात होतं का कोणी शिष्टमंडळामध्ये?
त्या दिवशी मुंबईला होतं ना बेटा,
हा, ती होती ना ही.
हा तो हा चक्कर आले होते ना, नाही का?
ही होती, ती नाही.
नव्हत्या नव्हत्या.
ते नाही, एक इथली होती ना आपल्या नाशिकची आणि पालघरची होती ती, मला होती कोणी.
नाही, दोन जणी होत्या ना. हा
तर आणि यांच्याबरोबर सुद्धा किती लोक मुलं होते, ते जे सुरुची हॉटेलच्या समोर बसले होते ते म्हणजे होते पाच पन्नास मुलं असतील ते
मग तुमचं मत
हा अक्षर आहे.
अखत्यारीतील आहे, तो सरकार केव्हाही करू शकतो.
हो बरोबर, प्रेशर, हा बरोबर.
त्याच्यासाठी सरकारवरती तेवढं प्रेशर पण आलं पाहिजे. आता प्रेशर आणायचे झालं ते पंचवीस आमदार ते पण आता शेवटी शेवटी आहेत, म्हणजे आता पाच सात दिवसात त्यांची मुदत पण संपून जाते, म्हणजे त्यांच्याकडून पण होईल अशी खात्री वाटत नाही.
शेवटी शेवटी आता तेव्हा नाही
म्हणून आपल्याला हे दोन मार्ग बरोबर होते. आदेशांचे पद जे आहेत कोणते कुठल्या डिपार्टमेंटमध्ये,
सगळे डिपार्टमेंट दंडभरती
सगळे सतरा संवर्ग, सतरा संवर्गाचे तेवढे आहेत पद, एकावन्न हजार काहीतरी.
पण मग ह्या जे बोलणी करायला गेले आता ह्या लोकांनी त्यांना समजावून सांगायला पाहिजे होतं की ही पदं तशी रिक्त आहेत आणि ह्या रिक्त पदावरती मुलांची जी मागणी आहे ती तुम्ही त्याच्याकडे शिफ्ट करा.
हा हा हा, पण ते बोलले बोललेच नाही ना तसे तिकडे जाऊन.
बोलले नाही म्हणजे एखाद एखाद्या त्यांनाही माहिती नसेल आणि माहिती असेल तरी ते त्या प्रशासनाचे जे अधिकारी वगैरे आहेत ते अधिकारी इतके बनलेले असतात की त्यांना तुमची काय बदल भरली काय नाही भरली काय, सरकार चाललं उलट झालं तर काय त्यांना पडेल नाही, असं आहे. ते जेव्हा बोलणी करतात त्यावेळेस त्यांना ही परिस्थिती सगळी समजावून सांगायला पाहिजे होती.
सांगितलेलं होतं वाटतं.
केले. पहिलं म्हणजे ज्यावेळेस pesa bharti ज्यावेळेस हा मुद्दा पूर्ण गाजला त्यावेळेस बोगसांनी केस टाकली, ते त्यांचं झालं. आणि त्याच्यानंतर आपण आंदोलन मोठं केल्यानंतर सरकारने आपला दुसरा विषय मोठा दिला लावला की धनगराचा. ज्यावेळेस ग्रुपमध्ये आपल्या अभ्यासिकेत पुरा अभ्यास करणारे जेव्हा ग्रुपमध्ये ती चर्चा झाली धनगरांविषयीची, त्या पोराचं काय म्हणणं होतं की साडेबारा हजारची पदं आहेत आणि ही पदं क्लास थ्री क्लास फोरची पदं नाही आहेत, ही पदं क्लास वन आणि क्लास टू ची आहेत. त्याच्यामुळं त्या आता या सरकारने आता आम्हाला तरी असं वाटतंय की साडेबारा हजार पदं आणि धनगर हे जोडलं गेलं, बोगस आणि पेसा हे जोडलं गेलं. त्यामुळे पेसा असेल, साडेबारा हजार असेल आणि धनगर असेल, हे तिन्ही प्रश्न आपल्याला महत्वाचे आहेत. त्यामुळं आजपर्यंत असं झालं की सतरा संवर्ग आपण फक्त असे कुठं पण आपण ज्यावेळेस सभा घेतो त्यावेळेस आमच्या विद्यार्थ्याचं असं लक्षात आलं की आपण सतरा संवर्ग सतरा संवर्ग करून राहिलो, पोरं का बरं जमा होत नाही. पण त्याच्यामध्ये जर आपण विचार केला तर फक्त कृषी सेवक, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल आणि फॉरेस्ट ह्या जवळजवळ चार पाच संवर्गाचे पेपर झालेले आहेत. आणि बाकीचे पेपर आदिवासी विकास विभाग असेल, आदिवासी विकास विभाग असेल किंवा असे आपल्या अंगणवाडी सेविका असतील किंवा अन्य महसूल विभाग असेल, यांचे पेपर अजूनपर्यंत घेतलेले नाही. त्यामुळं इतर जे पोरं आहेत यांच्यामध्ये गटबाजी झालेली आहे आणि सरकारमध्ये तर तीव्र नाराजी आहेच. आपण आधीपासून म्हणतोय की गेंड्याच्या कातडीचं सरकार आहे, ते आहेच, कारण की एवढं वर्ष झालं, दीड वर्ष झालं आजपर्यंत. आज समजा तिथं सर्व आमदारांनी जर विचार केला असता, आता एवढे आमदार आहेत ते, मग त्यांना तर तिथं कळतंय जी आर कसा काढायचा तर मानधन तत्वावर कधी कंत्राटी तत्वावर. त्याच्यामुळे पोराचा काय विषय होता पेसा भरतीचा की हायकोर्टाच्या म्हणजे कोर्टाच्या अधीन राहून नियुक्त्या भेटायला पाहिजे. ज्यावेळेस आपण उपोषण केलं त्यावेळेस पोरांमध्ये पण चर्चा झाली मोठ्या प्रमाणावर की आज संबंध जो आता आमचा जो अशिक्षित माणूस आहे त्याला पेसा काय हा हा शब्द सुद्धा माहित नव्हता. ज्यावेळेस पेठला समजा आंदोलन असेल, सुरगाण्याला असेल, खरं तर पेठ, सुरगाणा आणि कळवण आणि दिंडोरी याच ठिकाणी सगळ्यात जास्त तडाखा आपल्याला बघायला भेटला. तर आज आमच्या असं विद्यार्थ्यांच्या लक्षात आलेलं आहे की हे सरकार हे आदिवासी विरोधी तर आहेच, हे आम्हाला कळलेलं आहे. परंतु जर ह्या मानधन तत्वावर जी पोरं आपण दिली, आता समजा आमचं खोबळा गाव आहे, खोबळा ग्रामपंचायतीमध्ये एखादा ग्रामसेवक तिथं नसेल आणि ही जागा भरली गेली तर संबंध ग्रामपंचायतीच्या लोकांना काय वाटेल की आपल्याला ग्रामसेवक हा आलेला आहे, मग तो परमनंट आहे की मानधनावर आहे हे लोकांना माहिती नाही. म्हणजे सरकार हे आपल्याला वेड्यात काढून राहिलंय असंच आमच्या विद्यार्थ्यांच्या लक्षात आलंय. उद्या उठून जर हा ग्रामसेवक जर तिथं मानधनावर गेला आणि आपण जर त्यांना सांगितलं की बाबांनो चला आपण आंदोलन करायला तयार राहू, मग आम्ही पण विद्यार्थ्यांना जे मानधन सोळा हजार पाहिजे, एक सर्व विद्यार्थ्यांनी एकत्र जमलं पाहिजे. आज आम्ही परवाच्या दिवशी साहेबांनी ज्यावेळेस मिटिंग लावली, आम्ही खूप फोन केले, कॉन्टॅक्ट केले. इतर इतर वेळेस तर स्टेटस बघणारे म्हणजे पाचशे सहाशेच्या वरती स्टेटस बघणारे असतात किंवा ग्रुपला मेसेज करतात. पण ज्यावेळेस आम्ही सांगितलं की आपण एकत्र व्हायला पाहिजे त्यावेळेस बाकीच्यांनी काय सांगितलं, आमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन आहे ते केलं तर महत्वाचंच आहे, आमचं ग्राउंड आहे ते केलं तर महत्वाचंच आहे. म्हणजे आजपर्यंत जो लढतोय त्याला कोणी म्हणजे असं त्याला फोकसमध्ये ना आणता ते फक्त मानधनाचा विचार करतायत. आणि ते किती महिने राहिले, आता सात आठ सात आठ दिवसांनी आचारसंहिता लागू राहिली. मग आचारसंहितेपर्यंत जर हे मानधन तत्वावर जर विद्यार्थ्यांना दिलं तिथं जनता पण शांत होऊन जाईल ना.
मग त्यामुळे आमच्या तरी विद्यार्थ्यांचं असं म्हणणं आहे, एकंदरीत आम्ही खूप विचार केला की सात दिवसांनी काय आम्हाला काय न्याय मिळणार नाही. आणि खरा विचार केला असता तर पेसाचा समजा कोर्टात आता चालू असेल, म्हणजे कोर्टात तर केस नाहीच आपली, जाणून बुजून हे केलेलं आहे, परंतु बारा हजार पाचशे ते तर कोर्टात निकाल दिलेला आहे ना. मग हे सरकार जर आदिवासी विरोधी नसतं तर आतापर्यंत विद्यार्थ्यांना पेपर घेतले असते, नियुक्त दिले असत्या. आज सगळ्यात मोठा आदिवासी विभाग आहे, आदिवासी विकास विभागामध्ये क्लास थ्री आणि क्लास फोर ची भरपूर पदं रिकामी आहेत. विजयकुमार गावित आपले आदिवासी विकास मंत्री आहेत, त्यांनी तर त्याचे पेपर घ्यायला पाहिजे ना परमनंट साठी. तोच पोरगा सहा महिने तिथं काम करतोय, अजून नवीन समजा प्रांत आला का त्याच्याकडे जाऊन तिथं उपोषणाला बसायचं, नवीन ऑर्डर काढायची, कोणीतरी चौरे साहेबांना फोन करायचा, गाव साहेबांना फोन करायचा, साहेब द्या तेवढी ऑर्डर काढून. हे जर परमनंट केले असते तर आज समजा समाजामध्ये हे संभ्रम निर्माण नसता झाला ना. त्यामुळं तुम्ही जो निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य राहील, परंतु आमच्या तरी असं लक्षात आलेलं आहे की धनगर धनगरांची संख्या ही दीड कोटी असेल किंवा आदिवासींची संख्या ही पावणे दोन कोटी असेल. ज्यावेळेस लोकसभेचं इलेक्शन झालं त्याच वेळेस या सरकारला कळालेलं आहे की आदिवासी आमच्या बाजूने आहेत की नाही, असं त्यांच्या लक्षात आलेलं आहे, त्यांना कळून गेलेलं आहे. आणि ज्या ज्या माणसांनी पालघरच्या केस टाकलेली आहे, जे विद्यार्थी पुढे गेले, आज त्यांनी तिथं भाजपचा खासदार निवडून दिलेला आहे. आणि बाकीच्या याच्यामध्ये तिन्हीच्या तिन्ही आपले काँग्रेसचे असतील किंवा राष्ट्रवादीचे असतील, पण जिथं ज्या ठिकाणी आदिवासीचा सपोर्ट आहे त्या ठिकाणी आदिवासीचेच आमदार निवडून आलेले आहेत. आणि त्यामुळं ह्या कुणाला तरी पुढे करून केस टाकायची हे आता आमच्या विद्यार्थ्यांच्या लक्षात आलेलं आहे. त्यामुळं सात दिवसांनी काही लगेच जी आर काढतील आणि तसं काहीच नाही. त्यामुळं आपल्याला इथं जे आमचे नेते आहेत विश्वासू, ते जो पर्याय सुचवतील आणि जोही मार्ग काढतील ते आम्ही एक तारखेपासून तिथं, म्हणजे मॅडम पण आहेत, सर्वच आहेत, आम्ही एक तारखेपासून आमचं नाव असेल किंवा नसेल परंतु आम्ही समाजासाठी तिथं उभेच होतो. त्यामुळं तुम्ही जोही निर्णय घ्याल तो आम्हाला मान्य असेल, परंतु येणारं सरकार आहे जे आता समजा शरद पवार साहेब असतील, उद्धव ठाकरे साहेब असतील किंवा नाना पटोले पटोले साहेब असतील, यांच्याशी एक विद्यार्थ्यांची कमिटी सुद्धा लावून घ्यायला पाहिजे, कोर कमिटी. कारण की जर तुम आमचे असे असे जी आर काढलेले आहेत, मानधनावर असे आहेत, जर तुमचं सरकार आलं तर तुम्ही आम्हाला काय देणार, सकारात्मक भूमिका मांडणार की नाही हे पण आम्हाला ऐकून घ्यावं लागेल. कारण की प्रत्येक सरकार हे त्या दृष्टीने असतं, प्रत्येक आमदार हे कॅबिनेट वगैरे तिथं निर्णय जे होत आहे आपल्याच बाजूने असतील असं काही नाही. त्याच्यामध्ये जे सत्तेतले आहेत ते पण धनगर आरक्षणाचा मुद्दा मांडून राहिले. मग याच्यामध्ये एक मत असेल हे आम्हालाही खरंच वाटत नाही. त्यामुळे आमचे कोर कमिटी आम्ही तयार करू आणि या पुढची दोन तीन दिवसानंतरची भूमिका ही तुम्ही आम्हाला स्पष्ट करावी, आम्ही तयारच आहोत. परंतु यानंतर एक कमिटी करून आम्हाला प्रत्येकाशी भेट करून द्यावी अशी आमची विनंती असेल.
एक लक्षात घे, आपण आता तू बोल.
आमचे सगळे मुद्दे जर एकत्र घेतले ना तर बघ बऱ्यापैकी ही संख्या जी आहे ना वाढणार आहे.
सतराशे रुपयांना घेता त्यांना पण
हा, आपण मुद्दा घेतला पाहिजे की साडेबारा हजारामध्ये टेक्निकल समस्या आहे पैशापेक्षा जास्त टेक्निकल आणि मी मुळात संख्या जास्त कोणाची असते?
पेसा पेसा आणि साडेबारा हजार हे एकत्र कॉम्बिनेशन करून आपल्याला
टेक्निकल वाल्यांची असते.
सध्या जे नियुक्तीवाले आहेत ते फक्त अडीच हजाराच्या दरम्यान आहे, ज्याचे पेपर झालेले आहेत. आपण जे साडेनऊ किंवा साडेआठ करतोय ना ते अक्षरशः पूर्ण झालेलंच नाही. आणि साडेबारा हजार हा कोर्टाचा निकाल आहे.
नाही, याच्यात कसं आहे, आता जे महेशने सांगितलं की शरद पवार किंवा उद्धव ठाकरे, तर तुम्हाला कोणी विचारणारच नाही. जसे आपल्या दवाखान्याजवळ आहे सिव्हिल हॉस्पिटल समोर, तसं ते तुम्ही इलेक्शन संपून जाईल तरी पाहायला कोणी येणार.
कोणी तिकडे फिरून पाहणार नाही.
म्हणून आज जरा विचित्र परिस्थिती झाली. आपण गेलो भोळ्यात की सरकार बोलतो ते खरं का म्हणजे करताय. आणि ते मी तर त्याला म्हणत होतो, म्हटलं तुम्ही त्या मुलांच्या हातात ऑर्डर द्या, त्या दिवशी आम्ही उपोषण सोडतोय म्हटलं, आम्ही बसतो ना तिथं म्हटलं. मग त्याच्यातलेच आपले झिरवा साहेब सरकार सकट त्याला मोठी घाई झाली, ते
हा.
आणि आता आता साहेबांनी लक्षात येऊन मी त्या दिवशीच माझ्या लक्षात आलं होतं की जेव्हा आपलं आंदोलन होतं, साहेबांनी हे येते बसले त्यावेळेस आम्हाला फोडायचा प्रयत्न केला.
ग्लास ग्लास लोटून दिले.
माझ्या नावाचं बघून सांगितलं तिकीट त्यांनी एक दिल्ली चालू टाकलं. आम्ही न गेल्यामुळे डॉक्टरला घेऊन गेले ते त्यांच्या मिस्टरांना. तर म्हणजे आंदोलन ह्या लोकांनी, सरकारमधलेच लोक होतं, आपलं आंदोलन फोडायला हीच मंडळी होती. माझा ठाम मत झाला आता परवा त्याच्यामध्ये नाही, त्यांचं नाव तिकीट होतं, दुसऱ्या त्याचं पण तिकीट काढून टाकलं आणि उपोषणला बसले होते.
आणि त्याच्याबरोबर चिंतामण गावीचंही तिकीट काढून
त्या आंदोलनामध्ये एक म्हणजे आपल्याच लोकांनी आपलं आंदोलन पिसवायचा प्रयत्न केला आणि त्याचा साधा हात परवा निघून गेला. त्यांनी मान्य करून घेतलं की तुमच्या आतापर्यंत मी तुम्हाला सांगतो की पुन्हा मी आठवण करून देतो, आता नवीन लोक असतील की मी सर्व्हिसमध्ये होते तीन वर्षे, शासनाचे रूल आम्हाला थोडेफार माहिती आहेत. मानधनाचं काय आहे, कॉन्ट्रॅक्टचं काय आहे, परमनंट काय आहे, साडेबारा हजार पदाच्या विरुद्ध अधिसंख्य पदाचं आम्ही पण सुप्रीम कोर्टाला प्रमोद गेला असेल नागपूरचे, त्यांचा अप्रोच संघटना आहे, त्यांना आम्ही पैसा दिलेला आहे. ऑल इंडिया आदिवासी एम्प्लॉईचा मी विभागाचा अध्यक्ष आहे, आम्ही पैसा दिलेला आहे. आणि हे पद परमनंट पद आहे, ही क्लास वन क्लास टूची पदं नाही, ही जनरल पद आहे. क्लास वन आणि क्लास टूची पदं हे एमबीसी मधून असतात, तुम्ही लक्षात घ्या. या सरकारने आता हरामीपणा केला की क्लास थ्रीची पदं ती सुद्धा आता एमबीसी त्याच्या टाकली. म्हणजे आपल्याला सगळीकडून यांनी मारायचा प्रयत्न केला. ही लोक का बोलले नाही आता? आम्ही वारंवार आमदारांना सांगितलं, वारंवार आपल्या मंत्र्यांना सांगितलं, स्वतः मंत्री साहेबांच्या दिवशी बोलले की हे पंचवीस आमदार कधी एक नसतात, हे जर एकत्र राहिले असते आजपर्यंत आपल्या आदिवासी जिल्ह्याला लागू गेले असते. तुम्हाला वाटतं बाबा मी आमदार मंत्री आहे, मी करत नाही, तो माणूस आमच्या सगळ्यांसमोर वारंवार सांगत होता की माझी तयारी, हे सह्या करत नाही. म्हणजे आपल्या मध्येच
आता महेशने एक म्हणजे मुद्दा मांडला की आदिवासी आमदाराने म्हणजे आदिवासी विकास मंत्र्यांनी आपल्या गावित साहेबांनी हे सर्व म्हणजे ऑर्डर देण्याचं आणि ते कागदपत्र तपासण्याचं काम चालू करायला पाहिजे होतं. आता इथं कसं आहे, कॅबिनेट निर्णय घेत आहे, एकटा कुठला मंत्री त्याच्या मनात आलं तसा करून टाकेल असं होत नाही.
नाही
त्यामुळं त्या कॅबिनेटची मान्यता मिळाल्याशिवाय कुठलाच निर्णय कुठल्याही खात्याचा अवलंब म्हणजे अंमलात आणू शकत नाही.
घेतले.
त्यामुळं त्याची जरी खूप इच्छा असली आणि कॅबिनेटने जर नकार दिला तर तो मंत्री काहीच करू शकत नाही. त्यामुळं.